मित्रांनो नमस्ते, मी संजय चरपे. आज आपल्यासोबत संजीवनीच्या या भागात तब्बल एक तप राजकारण केलेल्या एका व्यक्तिमत्वाबद्दल बोलणार आहे की जे व्यक्तिमत्व भ्रष्टाचार विरोधी आंदोलनात जनतेसमोर आलं आणि भ्रष्टाचाराच्याच आरोपाखाली पदावरून दूर गेलं. तर अशा या व्यक्तिमत्वाचं नाव आहे अरविंद केजरीवाल. मित्रांनो, अरविंद केजरीवाल यांना दोन हजार सहा साली रेमन मॅगसेसे पुरस्कार मिळाला होता. दोन हजार सहापासून तर दोन हजार अकरापर्यंत त्यांनी विविध क्षेत्रात आपले कार्य, सामाजिक कार्य पार पाडले. दोन हजार अकरा साली अण्णा हजारे यांच्या नेतृत्वात रामलीला मैदान दिल्ली येथे जनलोकपाल विधेयकाकरता व भ्रष्टाचार विरोधी आंदोलनाकरता त्यांनी मोठे आंदोलन उभे केले. त्या आंदोलनात किरण बेदी, कुमार विश्वास, प्रसिद्ध वकील प्रशांत भूषण, बाबा रामदेव आणि इतर दिग्गजांचा सक्रिय सहभाग होता. त्या आंदोलनाला माध्यमातून चोवीस तास अहोरात्र प्रसिद्धी मिळाल्याने संपूर्ण भारतभर त्या आंदोलनाचा प्रसार झाला आणि त्या आंदोलनात सहभागी असलेले अरविंद केजरीवाल यांनी भ्रष्टाचार विरोधात जी भूमिका घेतली आणि राजकारण हे भ्रष्टाचार मुक्त असावं असा जो त्यांनी नारा तेव्हा दिला, तो नारा संपूर्ण देशातील जनतेने आपल्या मनावर ठसवून घेतला. तर मित्रांनो, या आंदोलनात अण्णा हजारे यांनी तब्बल बारा दिवस आमरण उपोषण केले होते आणि हे आंदोलन संपल्यानंतर त्यांचे जे सहकारी होते ते अण्णा हजारे आणि अरविंद केजरीवाल यांची बैठक झाली आणि त्या बैठकीत अरविंद केजरीवाल यांनी सांगितले की आपण राजकारणाच्या बाहेर राहून राजकारणातील दलदल संपवू शकत नाही, तर आपण राजकारणात उतरून राजकारणातील दलदल संपवूया. राजकारणाला जी भ्रष्टाचाराची कीड लागली आहे ती आपण नाहीशी करूया. तर अण्णा हजारे यांनी राजकारणात सक्रिय सहभागाला ठा ठाम विरोध दर्शविला. त्यामुळे मग अरविंद केजरीवाल आणि त्यांचे जे सहकारी होते त्यांनी दोन हजार बारा साली अण्णा हजारेंशिवाय आम आदमी पक्षाची स्थापना केली आणि आम आदमी पक्ष म्हणजे तळागाळातील जनतेचा पक्ष, कोणत्याही प्रकारचा भ्रष्टाचार करणार नाही, यामध्ये सगळे शंभर टक्के कट्टर प्रामाणिक असतील आणि आमचा जो काही व्यवहार असेल तो पूर्णपणे जनतेला दाखवून पारदर्शी असेल असे अरविंद केजरीवाल यांनी जनतेच्या मनावर तेव्हा बिंबविले होते. आणि दोन हजार बारा साली दिल्ली विधानसभेची निवडणूक लागली. त्या निवडणुकीत आम आदमी पक्षाला सत्तरपैकी अठ्ठावीस जागी यश मिळाले. या निवडणुकीदरम्यान जेव्हा पत्रकारांनी अरविंद केजरीवाल यांना प्रश्न विचारला की तुम्ही आंदोलनाच्या दरम्यान काँग्रेसवर भ्रष्टाचाराची जी आगपाखड केली, त्यांच्याविरोधात जे तुम्ही बोलत होते, आता जर अशी वेळ आली की की तुम्हाला काँग्रेस पक्षाची मदत घेऊन सत्ता स्थापन करावी लागेल तर तेव्हा तुम्ही काय कराल? तर मित्रांनो, गंमत अशी आहे की तेव्हा अरविंद अरविंद केजरीवाल यांनी उत्तर दिले होते की मी माझ्या मुलांची शपथ घेऊन सांगतो की काँग्रेससोबत सत्तेसाठी मी कोणत्याही प्रकारे त्यांच्याजवळ जाणार नाही, काँग्रेसच्या सहकार्याने मी सत्ता सुख उपभोगणार नाही. गंमत अशी आहे ना, नियती किती कठोर असते की त्याच निवडणुकीत अरविंद केजरीवाल यांनी चक्क काँग्रेसच्या मदतीनेच दिल्ली विधानसभेत पहिल्यांदा सरकार स्थापन केले. ते सरकार एकोणपन्नास दिवस चालले. एकोणपन्नास दिवसातच अरविंद केजरीवाल यांनी लोकपाल विधेयकावरून राजीनामा दिला आणि दिल्ली विधानसभेला पुन्हा निवडणुकीकरता सामोरे जाण्यास भाग पाडले. सन दोन हजार पंधरा साली जेव्हा दुसऱ्यांदा निवडणुकीत आम आदमी पक्ष उतरला तेव्हा सत्तरपैकी तब्बल सदुसष्ट जागी निवडून येऊन विक्रमी यश, ऐतिहासिक यश आम आदमी पक्षाला मिळाले होते. या दरम्यान अरविंद केजरीवाल यांनी त्यांच्या अवतीभोवती जे सचोटी आणि प्रामाणिकपणाने कार्य करणारे जे त्यांचे जुने सहकारी होते त्यांना अतिशय धूर्तपणे बाजूला सारून पक्षावर आपली पूर्ण पकड केली होती आणि जे दिग्गज त्यांच्यासोबत पक्षस्थापनेला होते ते सगळेच्या सगळे त्यांच्या पक्षापासून दूर झालेत. आणि दोन हजार पंधरा ते दोन हजार वीस हा कालावधी आम आदमी पक्षाने अरविंद केजरीवाल यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या नेतृत्वात अतिशय चांगल्या प्रकारे पार पडला असे म्हणावे लागेल. दोन हजार वीस साली पुन्हा दिल्ली विधानसभेच्या निवडणुकीला सामोरं जाताना सत्तरपैकी बासष्ट ठिकाणी आम आदमी पक्षाला यश मिळाले आणि यशाची धुंदी डोक्यात जात असते म्हणतात, तसेच काहीसे दोन हजार वीस नंतर झाले आणि आन आम आदमी पक्षाचे काही नेते, काही पदाधिकारी, काही मंत्री हे विविध घोटाळ्यात सामील असल्याचे निष्पन्न झाले. त्यांच्या विरोधात दोषारोपपत्र दाखल झाली, काहींना अटक होऊन जेलमध्ये गेलेत, आता काही बेल बेलवर आहेत. अशाच एका प्रकरणात, राज्य उत्पादन शुल्क दारू विक्रीच्या प्रकरणात अरविंद केजरीवाल यांचे नाव गोवल्या गेले. गोवल्या गेले म्हटल्यापेक्षा त्यांचे नाव, त्यांचा त्याच्यात सहभाग असल्याचे पुराव्यावरून निष्पन्न झाले. हा घोटाळा सहाशे कोटी रुपयांचा होता. मित्रांनो, या घोटाळ्याची या घोटाळ्याचा जेव्हा तपास चालू होता तेव्हा अरविंद केजरीवाल यांना ईडी आणि सी बी आय दो ईडीने अटक केली आणि त्यांना जेलमध्ये दाखल केले. तर भारतीय इतिहासातील हे पहिलं प्रकरण होतं की मुख्यमंत्र्यांना अटक होऊन सुद्धा मुख्यमंत्र्यांनी आपला राजीनामा न देता तब्बल एकशे सत्याहत्तर दिवस जेलमध्ये काढलेत आणि कोणतीही नीतिमत्ता, कोणतीही साजन सुचिता न बाळगता अगदी कोडग्याच्या रूपात त्यांनी जेलमध्ये आपला काळ काढला. त्यानंतर जेव्हा त्यांना जामीन मिळाला आणि जेव्हा ते जामीन मिळून बाहेर आलेत, मित्रांनो, त्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आणि लोकांनी त्यांची ज्या पद्धतीने वाजत गाजत मिरवणूक काढून त्यांना घरापर्यंत आणले, तर एखादा योद्धा खूप मोठं विजयी होऊन येतो आहे तसा भास सर्वांना झाला. किती हा कोडगेपणा! जी व्यक्ती भ्रष्टाचाराच्या विरोधात एक आंदोलन उभं करते, एक भ्रष्टाचार विरोधी आपली प्रतिमा निर्माण करते, तीच व्यक्ती भ्रष्टाचारामुळे आपल्या पदावरून पाय पाय उतार होते, याला काय म्हणावं? एका बारा वर्षाच्या अंतरात एका तपात अरविंद केजरीवाल यांचे राजकीय भवितव्य आज टांगणीला लागलेलं आहे. मित्रांनो, असा हा व्हिडिओ आपल्यासमोर मी मांडला आहे. कृपया आपल्याला आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या आप्तसहकाऱ्यांना शेअर करा. एवढे बोलतो आणि माझे शब्द इथे संपवतो. जय हिंद, जय भारत.